नमस्कार, अ, मी doctor Raunak Anil Shewale, M B B S M S M C H urology. आत्ता नुकतंच आपण अ, श्रद्धा urology care, Shraddha hospital, Khodad road, Narayangaon इथे सुरू केले आहे. तर आमची ओ पी डी ही रोज अकरा ते दोन असते व हे सेंटर चालू करण्याचे उद्देश म्हणजे अ, जे काही prostate आणि स्टोनचे पेशंट आहेत, ज्यांना पुण्याला जाण्याची गरज पडते, ती नाही ती गरज नाही पडावी आणि त्यांना कमी खर्चात अ, ती सोय, त्याच्यावरच्या उपचारांची सोय नारायणगावात व्हावी हा आहे. अ, आपण रोज ओ पी डी अकरा ते दोन अशी ठेवलेली आहे. श्रद्धा urology केअर हे आपले सुप्रसिद्ध डॉक्टर शेवाळेंच्या हॉस्पिटलमध्ये खोडद रोडला अ, सुरू करण्यात आले आहे व आपल्याकडे अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत, ज्याच्यात लेझर आणि अत्याधुनिक स्कोप आहेत, ज्याने सगळी काही तपासणी आणि सगळे काही उपचार हे बिना टाक्याच्या प्रक्रियेने, म्हणजेच एंडोयुरोलॉजिकली सगळ्या रीतीने करण्यात शक्य आहे. व नुकतेच आपण आर I R S scope घेऊन अ, सगळे काही किडनीचे स्टोन्स लघवीच्या वाटेतूनच काही चिरा न घेता अ, पूर्णपणे आपण क्लिअर करू शकतो. श्रद्धा urology केअर अ, फेब्रुवारी दोन म्हणजेच रविवारी, येत्या रविवारी एक कॅम्प आयोजित करत आहे. अ, हा कॅम्प घेण्याचा उद्देश हा आहे की जे पेशंट, जे काही prostate चे त्रास आहेत व अ, स्टोनचे त्रास आहेत, त्याच्यासोबत आपण डील करूया व जे काही तपासण्या आहेत, जसे सिरम पी एस एची तपासणी आहे. पी एस ए म्हणजे हा एक रक्तातला घटक आहे, ज्याने आपल्याला कळतं की prostate ची वाढ कुठल्या प्रकारची झालेली आहे, किंवा युरोफ्लोमेट्रीची तपासणी म्हणजेच लघवीच्या धारेची तपासणी ही मोफत करता येईल. हा आपल्या कॅम्पचा उद्देश आहे. म्हणजे ज्यांना काही गरज आहे, ज्या पेशंटला गरज आहे त्यांनी अवश्य यावं. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ह्या कॅम्पसाठी कोणी यावं, तर जे काही वयस्कर पेशंट आहेत, ज्यांना रात्री वारंवार लघवीला उठायला लागतं किंवा आपल्याला दिवसभर ज्यांना लघवीला वारंवार जायला लागतं किंवा लघवी लागेपर्यंत आणि लघवी लागल्यावर बाथरूमला जाईपर्यंत कंट्रोल होत नाही किंवा लघवीची धार कमजोर वाटते किंवा लघवी कर करायला खूप वेळ जातो किंवा लघवीची धार थांबून थांबून होते किंवा लघवी करताना पोटाच्या रस्त्याने जोर करायला लागतो, अशा पेशंट्सनी ह्या अ, जे आपलं कॅम्प आहे त्यासाठी अवश्य यावं. तसेच जे काही छोटे पोरं आहेत किंवा ज्यांना आधी कधी अ, त्यांना काही लघवीचे त्रास असतील तर त्यांनी आलं तरी चालेल. व ज्यांना ज्या ज्या कोणी पेशंट्सला आधी स्टोनचे त्रास झालेला आहे त्यांची देखील आपण तपासणी या कॅम्पमध्ये करणार आहोत. हा कॅम्प फेब्रुवारी दोन तारखेला रविवारी साडेनऊ वाजता चालू होईल आणि हा कॅम्प आपल्या श्रद्धा urology केअरलाच घेतला जाईल. तर कृपया करून ज्यांना कोणी शक्य शक्य होईल त्यांनी यावं. धन्यवाद.